गणेशोत्सवानिमित्त सामाजिक उपक्रमांची परंपरा पुढे नेत जीवन हॉस्पिटल मालेगावतर्फे श्री गणेश आरोग्य अभियान 2025 अंतर्गत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे शिबिर मॉर्निंग स्टार गणेश मंडळ संगमेश्वर येथे मुख्यमंत्री सहाय्यता निधी, धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या सहकार्यानं पार पडलं. या शिबिरात मोफत औषध वाटप करण्यात आलं. तसेच बीपी, शुगर व हृदयविकार तपासणीसह विविध चाचण्या घेण्यात आल्या. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे लाभ उपस्थितांना समजावून सांगण्यात आले. अतिगंभीर आजार, स्त्रियांचे गर्भपिशवीचे व जनन मार्गाचे आजार, नवजात बालक व शिशूचे आजार, पोटांचे आजार, मुतखडा, प्रोस्टेट ग्रंथींचे आजार, अर्धांग वायू झटके येणे, मेंदूमार, अपघात, हाडांचे फ्रॅक्चर, रक्तदाब, शर्करा, मणक्याचे आजार, सर्पदंश, विषबाधा, हृदयविकार, मोफत शस्त्रक्रिया व उपचाराविषयी माहितीही देण्यात आली. शिबिरात doctor Vilas Chordia, doctor Sweety Chordia, doctor Virendra Nikam, Atul Nikam व डॉक्टर सूरज रायते यांची उपस्थिती लाभली. एकूण 80 नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य जनजागृती व सेवा या उद्देशानं राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचं समाजात कौतुक होत आहे. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी अश्विनी रायते, मालेगाव.